लढणार असो तर महायुती म्हणून लढू आणि आम्हाला जो कोण कमी समजत असेल, खासदार महायुतीचा खासदार म्हणून या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, बरोबर आलात तर तुमच्या बरोबर. वेगळे लढण्याची भाषा केलीत माझ्या नगरसेवकांना, लाटसाहेब काही घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, कोणाची हिंमत नाहीये तुम्हाला हात लावण्याची किंवा किशोरजी तुमचं घर पाडण्याची कोणाच्यात हिंमत नाही, विजयजी काही कोणाची हिंमत नाहीये. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आलो आहोत, तुम्ही आमच्या सोबत आलात तर तुमच्या सोबत, आणि नाही म्हटलं तर आम्हाला जर कमी समजलात तर तुमच्या विना ही निवडणूक जिंकण्याची आमची ताकद आहे. ही युवा शक्ती आमच्या सोबत आहे, आमच्या तर सर्व शिवसैनिक तुमच्या सोबत आहे. लढणार असो तर महायुती म्हणून लढू आणि आम्हाला जो कोण कमी समजत असेल, खासदार महायुतीचा खासदार म्हणून या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, बरोबर आलात तर तुमच्या बरोबर. वेगळे लढण्याची भाषा केलीत माझ्या नगरसेवकांना, लाटसाहेब काही घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, कोणाची हिंमत नाहीये तुम्हाला हात लावण्याची किंवा किशोरजी तुमचं घर पाडण्याची कोणाच्यात हिंमत नाही, विजयजी काही कोणाची हिंमत नाहीये. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आलो आहोत, तुम्ही आमच्या सोबत आलात तर तुमच्या सोबत, आणि नाही म्हटलं तर आम्हाला जर कमी समजलात तर तुमच्या विना ही निवडणूक जिंकण्याची आमची ताकद आहे. ही युवा शक्ती आमच्या सोबत आहे, आमच्या तर सर्व शिवसैनिक तुमच्या सोबत आहे.